सासर कितीही सोन्यासारखं असू दे, पण आईकडे जाण्याची ओढ मात्र मनातून कधीच जात नाही. आज मी आणि आरुष खूप दिवसांनी मम्मीकडे निघालो. आता गंमत अशी की मम्मीचं घर काही दुसऱ्या गावी नाही आहे, अगदी जवळच आहे. पण तरीही तिथं जाण्यासाठी मी दोनदा विचार करते. काम, धावपळ, दैनंदिन रुटीन आणि वेळ असतो तो फक्त पळायला. सकाळी ठरवलं, आज काही झालं तरी मम्मीकडे जायचंच. मग काय, मी सुपर वुमन मोडमध्ये गेले. स्वयंपाकावर, भांडी आवर, आरुषला तयार कर, घर नीट कर, सगळं करता करता मला वाटलं, वा, आज तर मी खूपच लवकर निघेन. पण वेळेसाठी माझ्या मनात एकच डाऊट, तू माझी वाट बघतेस की मला पळवतेस? काम पटापट आवरली तरी जरा मोबाईल हातात घेतला आणि बस, 5 मिनिटातच 12 वाजल्यासारखं झालं मला. आणि आरुष पण म्हणतोय, चल मम्मा, चला झटपट. तोही बरोबर उत्साहात होता, कारण तोही खूप दिवसानंतर मम्मीकडे जाणार होता. त्याला तिकडे मस्ती करायला कोणीच अडवत नाही ना, तो त्याच्या मनाचाच मालक असतो तिकडे. निघताना मनात थोडी गिल्ट, खरंच जवळ असूनही आपण आईकडे कधी वेळ काढून जात नाही. आईच अशी असते, कधी बोलत नाही, कधी मागत नाही, पण आपल्याला बघण्याची तिची वाट मात्र रोज बघत असते. तिकडे पोहोचलो आणि लगेच मम्मीला तो उबदार चेहरा, जणू घरातल्या सकाळी थकव्यानंतर एका क्षणात रिफ्रेश बटन दाबलं गेलं. आईकडे जाण्यासाठी डिस्टन्स महत्त्वाचा नसतो, मनात जागी असली की तिचं घर नेहमी जवळच असतं. आणि खरं सांगू, हा छोटासा फेरफटका माझा आणि आरुषचा दिवस सुंदर करून गेला. सासर कितीही सोन्यासारखं असू दे, पण आईकडे जाण्याची ओढ मात्र मनातून कधीच जात नाही.